ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचं प्रकाश आंबेडकरांकडून छगन भुजबळांना निमंत्रण देण्यात आलंय. ईमेलद्वारे भुजबळांना हे निमंत्रण पाठवलंय. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा पंचवीस जुलैला मुंबई चैत्यभूमीमधून सुरू होणार आहे. काँग्रेसची आज दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. दुपारी तीन वाजता ही बैठक असेल. महाराष्ट्रातून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड यासह महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. कुलाबा मतदारसंघामध्ये शिवसैनिकांनीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ताफा रोखला. स्थानिक विभागाध्यक्ष दिलीप नाईक यांना हटवा आणि दक्षिण मुंबईला वाचवा अशी मागणी या शिवसैनिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केली. अंगणवाडी सेविकांनी मानधन वाढवण्याची मागणी केली आहे. दहा हजारामध्ये काहीच होत नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी अजित पवारांकडे व्यथा मांडली.
राव गॅस सिलेंडर आता हे गॅस सिलेंडर महाग झाले.
यावेळी अजित पवारांनीही सर्व व्यथा ऐकून घेतली.
आम्हाला काही जण म्हणतात, आम्ही फिरत असताना महाग झाले आम्ही.
शरद पवारांवरील टीकेनंतर अजित पवार गटाचे विलास लांडे यांनी भाजपला समज दिली आहे. शरद पवारांवरील टीकेमुळे विधानसभेमध्ये भाजपला फटका बसू शकतो असं विलास लांडे म्हणाले. शरद पवारांवर टीका करण्याची चूक पुन्हा करू नका असं पत्र विलास लांडेंनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलंय. युपीएससीचे अध्यक्ष मनोज सोनी आणि त्यांच्या विभागाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी केली. सोनी यांनी सहा वर्ष टर्म शिल्लक असताना तडकाफडकी राजीनामा दिला. पेपरफुटी प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सोनींनी हा निर्णय घेतल्यानं चर्चांना आता उधाण आलंय. खासदार रवींद्र वायकरांनी मुंबई विमानतळाशेजारच्या झोपडपट्ट्यांच्या विकासासाठी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला. झोपडपट्टींचं पुनर्वसन करणं हे गरजेचं आहे. झोपडपट्टीतील कचऱ्यामुळे विमान उड्डाणांना धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी लोकसभेत सांगितलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा अशी मागणी खासदार वर्षा गायकवाड यांनी केली. मराठी भाषा प्राचीन असून तिथे तिचं वय हे दोन हजार वर्षांपूर्वीचं आहे आणि त्यामुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा असं लोकसभेत त्यांनी मत मांडलं.
इसवी सन पूर्वी दोनशे तीस वर्षापासून जवळपास चारशे ते पाचशे वर्कर होते.
जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नसल्याचं केंद्र सरकारनं सांगितलं. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारची काही योजना आहे का असा प्रश्न विचारला होता आणि त्याला सरकारकडून नकारात्मक लेखी उत्तर मिळालंय. मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळू नये म्हणून विरोधक त्यांची फसवणूक करतात असा आरोप यवतमाळचे भाजप आमदार अशोक उईके यांनी केला. विरोधक जाणीवपूर्वक चुकीचे फॉर्म भरून भगिनींना अपात्र ठरवतात असं देखील उईके म्हणाले. तृतीयपंथीयांनी सरकारकडे लाडका भाऊ योजनेची माग मागणी केली आहे आणि चंद्रपूरमध्ये मनसेच्या पुढाकारानं तृतीयपंथीयांच्या संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. राज्यात बहीण भावांसाठी सरकारी योजना सुरू झाल्या त्या पार्श्वभूमीवर तृतीयपंथीयांनी सुद्धा योजनेची मागणी केली आहे.
बहिणींनो, आता विधानसभेला लक्षात ठेवा, नाहीतर लाडकी बहीण योजना बंद पडेल असं महत्त्वाचं विधान अजित पवारांनी पारनेरमध्ये केलं. अजितदादांचा वादा आहे, ही योजना बंद पडू देणार नाही, मात्र महायुतीच्याच उमेदवारांना तुम्हाला निवडून आणावं लागेल असं आवाहन अजित पवारांनी केलंय. आरएसएसच्या शाखेमध्ये सहभागी होण्याबाबत सरकारी कर्मचाऱ्यांवरील बंदी केंद्र सरकारनं हटवली आहे आणि या निर्णयामुळे काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी संताप व्यक्त केला. सरकारी कर्मचाऱ्यांनी निष्पक्ष राहिलं पाहिजे, निवृत्तीनंतर त्यांनी आरएसएसचं काम करावं असा सल्ला थरूर यांनी दिला. पंतप्रधान मोदींनी विरोधकांना खडे बोल सुनावले. संसदेच्या पहिल्या अधिवेशनामध्ये विरोधकांनी अडीच तास पंतप्रधानांचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्याबद्दल त्यांना कोणताही पश्चाताप नाहीये. मात्र आता नवीन खासदारांना बोलण्याची संधी द्या, आपल्याला जनतेनं पक्षासाठी नाहीतर देशासाठी पाठवलंय असं मोदींनी म्हटलंय. नीट पेपरफुटीवरून लोकसभेत सरकारला घेरत विरोधकांनी गोंधळ घातला. यावेळी नीट परीक्षाच नव्हे तर देशामध्ये सर्व परीक्षा प्रणाली फसवी आहे आणि तुम्ही श्रीमंत असाल तर परीक्षा प्रणालीच विकत घेऊ शकता असा घणाघात राहुल गांधींनी केला. लातूरच्या उदगीर इथल्या बुद्धविहाराचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलं. तीस जुलैला होणार आहे आणि यावेळी राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री शिंदे देखील यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
रामदास आठवले साहेब आणि जिल्ह्यातले.
विमा कंपनीशी भाजपचं साटलोटं असल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केला. अकोल्याच्या पातूर इथल्या अनेक शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून नुकसानीचा परतावा मिळाला नाही, त्यामुळे आक्रमक झालेल्या देशमुखांनी विमा कंपनीसह भाजपवर टीका केली. जालन्यातल्या काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी कार्यकर्त्यांसह महापालिकेमध्ये ठिय्या आंदोलन केलं. नागरिकांना सुविधा मिळत नसून देखील महापालिकेनं कुठलीही दखल घेतली नाहीये, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महापालिकेची ग्रामपंचायत म्हणून घोषित करा अशी मागणी गोरंट्याल यांनी केली. वाशिममधल्या लोणीपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जनविचार स्वाभिमान यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सोयाबीनच्या भावामध्ये वाढ, पीक विम्याचे पैसे, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त अशा या मागण्यांसाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. अंशतः अनुदानित शिक्षकांना विना अट प्रतिवर्ष अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी धरणं आंदोलन करण्यात आलं आणि शिक्षक समन्वय संघटनेचे अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन केलं. प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर विरोधात अमरावतीमध्ये प्रहार संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केलं. पूजा खेडकर यांची नियुक्ती रद्द करण्याची मागणी यावेळी प्रहारने केली. या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची मागणी देखील करण्यात आली. अमरावती शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेस आक्रमक झाली. तहसील कार्यालयासमोर शेतकरी शेतमजुरांनी दोन तास चक्काजाम आंदोलन केलं. मनरेगाच्या माध्यमातून विहिरीचे बांधकाम पूर्ण होऊनही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे आंदोलन करण्यात आलं.
अमरनाथमध्ये जनसुरक्षा विधेयकाला विरोधात श्रमजीवी संघटना आक्रमक झाली. या संघटनेनं तोंडाला काळी पट्टी बांधून तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी सरकार आमचा हक्क आणि आवाज दाबण्याचं काम करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. इंदापूर तालुक्यातल्या मुस्लिम जमातकडून तहसील कार्यालयावर काळ्या फिती बांधून मूकमोर्चा काढण्यात आलाय. तसंच गजापूर हिंसाचार प्रकरणामध्ये चौकशीची मागणी या मोर्चामधून करण्यात आली. आपल्या विविध मागण्यांसाठी अकोला इथल्या प्रहारच्या दिव्यांग क्रांती संस्थेनं महापालिकेवर धडक मोर्चा काढला. दिव्यांगांना बेरोजगार भत्ता, घरकुलाचं बांधकाम, वार्षिक पेन्शन योजना अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. नवी मुंबईच्या दिघा ईश्वरनगरमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी खड्ड्यांविरोधात झेंडूबाम आंदोलन केलं. ईश्वरनगर झोपडपट्टी भागामध्ये रस्त्यावर अनेक खड्डे पडले. महापालिकेचा निषेध करत खड्ड्यांमधून जावा, झेंडूबाम लावा अशा घोषणा मनसेनं दिल्या. राज्यातल्या एकवीस हजार सातशे महसूल कर्मचारी विविध मागण्या आठ दिवसांपासून संपावर आहेत. मात्र अद्यापही हा संप सुरू आहे. महसूल मंत्र्यांनी मंत्रालयामध्ये महसूल कर्मचारी संघटनेला चर्चा करण्यासाठी बोलावलंय. मात्र चर्चेमध्ये मागण्या मान्य न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा संघटनेनं दिला. साताऱ्यामध्ये निर्यात बंदीच्या विरोधात शेतकरी नेते रघुनाथदादा आक्रमक झालेत. नऊ ऑगस्टला विधानभवनावर ट्रॅक्टर मोर्चा काढणार असल्याचं रघुनाथदादा पाटलांनी म्हटलंय.
कर्जामुळे होत आहेत आणि कर्ज का होत आहे तर शेतमालाला भाव दिला जात नाही, कर्ज होत आहे.
शेतकरी ट्रॅक्टर आणि त्यांच्या गाईगुरांसह पुण्याच्या महसूल आयुक्तासमोर धरणं आंदोलन करणार असल्याचं पाटलांनी म्हटलंय.
भाव न देण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यात एक निर्यात बंदी आणि आज
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे यांची मागणी मान्य केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निर्णयानं लाखो मराठा विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत सरकारनं वाढवली आहे. अर्ज केल्यापासून सहा महिन्यांपर्यंत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुभा विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे. धाराशिवमध्ये मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ जलसमाधी आंदोलन सुरू आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असा निर्धार मराठा आंदोलकांनी केला आहे. शहराजवळच्या हातलाई तलावामध्ये मराठा आंदोलकांनी जलसमाधी आंदोलन सुरू केलं. राज्यातलं सामाजिक वातावरण बिघडलं असताना शरद पवार मूग गिळून गप्प बसलेत. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांनी यावर बोललं पाहिजे असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी केलं. पवारांना आरक्षण द्यायचं नाही, त्यांना मराठा ओबीसी वाद लावायचा आहे असा आरोप भाजपचे ओबीसी नेते आमदार परिणय फुके यांनी केला आहे. पालघरमधल्या तलवाडा महालपाडा इथं मोठ्या ओढ्यावर असलेल्या लाकडी साकव जीर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास लाकडी साकवावरून करावा लागतोय. त्यामुळे साकव लवकरात लवकर बांधून मिळावा अशी मागणी इथल्या विद्यार्थ्यांसह पालक आणि नागरिकांनी केली. वसईच्या कामण भिवंडी राज्य महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यावर दहा ते पंधरा फूट लांबीचे खड्डे आहेत, त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. दरम्यान नागरिकांनी तात्काळ रस्ते दुरुस्तीची मागणी केली आहे.
नाशिकमधल्या अनेक भागात गढूळ पाणी येत आहे, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. यासाठी पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना या प्रश्नांकडे लक्ष देण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा देखील यावेळी नागरिकांनी इशारा दिला. मुंबई गोवा महामार्गाच्या भरणे जगबुडी पुलावरच्या पडलेल्या भगदाडाला बुजवण्यासाठी अखेर नॅशनल हायवेचे अधिकारी आणि ठेकेदार कर्मचारी आले होते. एका सामाजिक कार्यकर्त्यांना भगदाड पडल्याचं निदर्शनाला आणून दिलं होतं आणि त्याची तातडीनं दखल घेण्यात आली. हिंगोलीतल्या गोळीबार प्रकरणामुळे सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक यांची भेट घेतली. आसोला इथल्या ग्रामस्थांवरील खोटे गुन्हे रद्द करा, खोटा गुन्हा दाखल करणारे एपीआय आणि बीट जमादारचे निलंबन करा अशी यावेळी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अकोल्यातल्या माना इथं एसटी बस कंडक्टरनं दारू पिऊन बसमध्ये धिंगाणा घातला. कंडक्टरनं बसमधल्या काही प्रवाशांकडून पैसे घेऊन त्यांना तिकीट दिलं नाही आणि अनेकांना तिकिटावरचे पैसे परत दिले नाहीत. त्यामुळे या मद्यधुंद कंडक्टरवर एसटी आगार प्रमुखांनी कारवाई केली आहे.
का?
कोपरगावमध्ये अनैतिक संबंधांच्या संशयावरून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणात सहा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी तिघांना ताब्यात घेतले, तिघे जण फरार आहेत. पोलिसांकडून सध्या फरारी आरोपींचा शोध सुरू आहे. वर्ध्यातल्या सावंगी मेधेमध्ये तरुणाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली. हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी झाली आहे. लोखंडी रॉडनं डोक्यात वार करून आरोपीनं तरुणीची हत्या केली आहे आणि अजूनही कारण मात्र अस्पष्ट आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. एका पोलीस पाटलानं ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आत्महत्या केली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या पेवा गावातल्या पोलीस पाटलानं गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ केला. यामध्ये पोलीस निरीक्षक भडीकर यांच्यामुळे आत्महत्या करत असल्याचा उल्लेख त्यांनी केला आहे. एसटीची खिडकी अंगावर येऊन तरुण पडला आणि सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये एक तरुण एसटी बसमध्ये खिडकीतून चढण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. बसमध्ये बसलेल्या मित्राकडे या तरुणानं आपली बॅग दिली आणि त्यानंतर तो खिडकीमधून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. मात्र एसटीच्या खिडकीसह तो तरुण तसाच उलटा खाली पडल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झालाय. नेमका कुठला व्हिडिओ आहे याबाबत माहिती मिळू शकलेली नाहीये. नाशिकमध्ये एका शेतकऱ्याचा अरुंद रस्त्यामुळे ट्रॅक्टरवर पलटी होऊन खड्ड्यामध्ये गेल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच गावातल्या शेतकऱ्यांनी त्यांना तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. रायगडच्या सावरोली ते खारपाडा मार्गावर गॅस सिलेंडर घेऊन जाणारा टँकर उलटला होता. त्यानंतर कंपनीच्या तज्ज्ञांनी सिलेंडरमधला हायड्रोजन गॅस सुरक्षित हवेमध्ये जाऊ देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे स्फोट होण्याचा धोका टळला. काळोख आणि पाऊस यामुळे अपघातग्रस्त ट्रक उद्या हलवण्यात येणार आहे.
जळगावच्या जामनेर तालुक्यातल्या दोनवाडे इथं शेतात लोंबकळलेल्या वीज तारांमुळे शेतकऱ्याचा जीव गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कपाशीच्या शेतामध्ये कोळपणी करण्यासाठी जाताना शेतकऱ्याचा मृत्यू झाला. लोंबकळलेल्या वीज तारा सुव्यवस्थित करण्याची आणि शेतकऱ्याच्या कुटुंबियांना मदत करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. अकोला जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यामध्ये घोटा इथं सात वर्षाच्या मुलाला कूलरचा शॉक लागून मृत्यू झाला. नमन तरने असं या मृत बालकाचं नाव आहे. नमन शाळेतून घरी आला, घरातला कूलर सुरू केला, त्यावेळी त्याला अचानक विजेचा जबर धक्का बसला आणि तो जागीच मृत पावला. नाशिकच्या बागलाणमध्ये शेतामध्ये बिबट्याचा बछडा शिकारीच्या नादात विहिरीत पडला. वनविभागाला याची माहिती देण्यात आली असून वनविभागाचं पथक घटनास्थळावरून बिबट्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. उत्तर प्रदेशमधल्या कावड यात्रेच्या मार्गावरील दुकानांच्या नेमप्लेट संदर्भात सुप्रीम कोर्टानं योगी सरकारला दणका दिलाय. त्यानंतर योगी सरकारनं खाद्यपदार्थ आणि दुकानदारांच्या नावांसंदर्भात निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली. सुप्रीम कोर्टानं उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड सरकारला नोटीस जारी केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं जेडीयूकडून स्वागत करण्यात आलं. योगी सरकारचा नेमप्लेटचा आदेश हा दोन समाजामध्ये दरी निर्माण करणारा होता. मात्र कोर्टानं या निर्णयाला स्थगिती आणल्यानं जेडीयूकडून स्वागत करण्यात आलं. योगींच्या निर्णयाला राष्ट्रवादीनं विरोध केला.